नमस्कार, आज बनवूया सोलापुरी पद्धतीची तिखट झणझणीत अशी शेंगदाण्याची चटणी. तर यासाठी इथे एक मोठी वाटी भरून शेंगदाणे घेतलेले आहेत आणि आपल्याला हे भाजून घ्यायचे आहेत. तर इथे शेंगदाणे खरपूस भाजून झालेले आहेत आणि आपण हे काढून घेऊन थंड करूया आणि त्याच्या साली काढून घेऊया. तर आता इथे सर्व साली आपण बऱ्यापैकी काढून घेतलेल्या आहेत आणि आपण हे शेंगदाणे आता पाखडून घेऊया. तर आता हे साली काढलेले शेंगदाणे आपल्याला पुन्हा एकदा भाजून घ्यायचे आहेत. यासाठी इथे एक छोटी पळी तेल आपल्याला टाकून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये हे शेंगदाणे व्यवस्थित परतून घ्यायचे आहेत. तर हे शेंगदाणे व्यवस्थित तेलावर परतून आले आहेत. आता आपण ते खाली उतरून त्यामध्ये इतर जिन्नस मिसळून घेऊया. यामध्ये आपल्याला साधारण दोन चमचे लाल तिखटाची पावडर टाकायची आहे. त्यानंतर एक चमचा जिरे पावडर, आठ ते दहा लसणाच्या पाकळ्या आणि चवीपुरतं मीठ आणि हे सर्व जिन्नस आपल्याला मिक्सरमधून जाडसर असे वाटून घ्यायचे आहे. तर इथे आपली चटणी तयार झालेली आहे, आपण काढून घेऊया. तर ही चटणी आपल्याला अशी जाडसरच करून घ्यायची, यामध्ये शेंगदाणे असे जाडसरच ठेवायचे आहेत, ते जेणेकरून दाताखाली आले तर ते त्याची चव छान लागते अजूनही. तर ही शेंगदाण्याची चटणी खाण्यासाठी अतिशय अप्रतिम लागते. आपण एकदा करून पहा आणि खाण्यापूर्वी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.